पोहे न तळता अगदी कमी तेलामध्ये कुरकुरीत अशा जाड्या पोह्यांचा चिवडा आपण करणार आहोत. पातळ पोह्यांचा निवड चिवडा आपण नेहमीच खातो, तर आज थोडासा जाड पोह्यांचा आपण चिवडा करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, नमस्कार मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा पोह्यांचा चिवडा तुम्ही स्टोअर करू शकतात, एक ते दीड महिना हा खराब होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर कमी तेलात बनणारा पोह्यांचा चिवडा आपण कसा बनवायचा ते बघूयात. इथे घेतलेले आहेत जाड पोहे. जर तुमच्या पोह्यांमध्ये थोडीफार घाण असेल तर तुम्ही चाळून घ्या. माझे स्वच्छ होते म्हणून मी इथे चाळलेले नाही आहेत. इथे घेतलेला आहे हिरवी मिरचीचा ठेचा. एक सहा ते सात हिरव्या मिरच्या मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या आहेत. अद्रक लसूणची पेस्ट मी वेगळी वापरणार आहे, किंवा तुम्ही ह्यामध्ये सुद्धा अद्रक लसूण टाकून वाटू शकतात. कढईत तेल गरम झालं की त्यात टाकणार आहे पोहे. आणि आधी आपण पोहे क्रिस्पी होईपर्यंत आठ ते दहा मिनटं स्लो गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. कंटिन्युअसली हलवायचे आहे, सोडायचे नाही आहेत, नाही तर पोहे खालून जळू शकतात. पोहे छान इथे क्रिस्पी भाजले गेलेले आहेत. मी आता एका ताटामध्ये हे काढून घेणार आहे. ऑइलमध्ये टाकलं होतं राई आणि जिरं. राई आणि जिरं चांगलं फ्राय झालं की लगेच टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. कढीपत्ता फ्राय झाला की लगेच टाकणार आहे शेंगदाणे. आणि शेंगदाणे पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपले छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, ते मी भाजलेल्या पोह्यांवर काढून घेणार आहे. आणि सेम ऑइलमध्ये मी टाकणार आहे सुकं खोबरं, जे मी बारीक पीसेसमध्ये कापून घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपण तळून घेणार आहोत आणि याला पण फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही. हे फ्राय झाले की लगेच टाकणार आहे काजू. काजू पण थोडं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहे. काजू शेवटी टाकत आहे कारण काजू फ्राय करायला फारसा वेळ लागत नाही. काजू पण इथे आपले चांगले फ्राय झाले की ह्यामध्ये टाकणार आहे हिरवी मिरचीचा ठेचा, त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट हाफ टेबलस्पून. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. यात अजून कोणतेही मसाले टाकणार नाही आहोत, त्यामुळे हिरवी मिरची आपल्याला थोडी जास्तच वापरायची आहे. तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची पण इथे टाकू शकतात.
आता टाकणार आहे हळद. हळद मी आत्ताच टाकत आहे, त्याचबरोबर टाकणार आहे मीठ. मीठ पण आत्ताच टाकायचं आहे, म्हणजे पोह्यांना सगळीकडे ते व्यवस्थित लागतं. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही ह्या स्टेजला थोडीशी पिठी साखर पण टाकू शकता, चवीपुरतीच टाकायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाणे आणि पोहे जे आपण आधीच फ्राय करून ठेवले होते. आणि फक्त आता दोन ते तीन मिनटं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. ऑलरेडी पोहे फ्राय केले होते म्हणून फक्त आपल्याला हे तीन ते चार मिनटं अशा प्रकारे मसाल्यावर फ्राय करायचे आहेत. इथे आपले चिवडा रेडी झाला आहे. सगळ्यात शेवटी टाकणार आहे डाळ्या, ऑलरेडी ह्या फ्राय असतात म्हणून शेवटी ॲड केलेल्या आहे. मिक्स करून घेणार आहे. इथे आपला कुरकुरीत असा बिना डीप फ्राय करता चिवडा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा थंड करायचा आहे, एअरटाईट टिफिनमध्ये भरून ठेवायचा आहे, खराब होणार नाही महिना ते दीड महिना. इथे आपला क्रिस्पीचा चिवडा खाण्यासाठी रेडी झाला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.